नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जागा तत्काळ बुलेट ट्रेनच्या घशात घालून टाकली. अहमदाबाद मुंबई, अहमदाबाद मुंबई, किती लोक जाणार आहेत अहमदाबाद मुंबईमध्ये? आपलं वित्तीय केंद्र हे गुजरातला पळून नेलं. हे केंद्र मी पुन्हा नव्याने महाराष्ट्रामध्ये उभं करून दाखवेन. अगदी प्रत्येक गावात नाही तरी जिल्ह्यामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी जे माझे तरुण तरुणी शिकलेत पण नोकरीचा पत्ता नाही, त्यांना तिथल्या तिथे रोजगार देण्याचा मी प्रयत्न करतोय. नक्की करून दाखवणार. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर दहशतवाद. इथे शेतकरी तसे नसतील, व्यापारी कदाचित असतील. त्या व्यापाऱ्यांना जीएसटीचा त्रास किती आहे. जरा एक कुठेतरी काही चूक झाली की सरळ उचलून तुरुंगात. म्हणजे भ्रष्टाचार करतायत त्यांना क्लीन चिट. सत्तर हजार कोटीचा घोटाळा, क्लीन चिट आणि उपमुख्यमंत्री. विमान घोटाळा, क्लीन चिट आणि पुन्हा राज्यसभा. आदर्श घोटाळा, राज्यसभा. म्हणजे मी आता साधारणतः हिशोब लावतोय, सत्तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री, तर मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल? मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल? भ्रष्टाचारी ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, अशी यांची चालू चालवली आहे. आणि नवीन काही ज्या गोष्टी आहेत, जसं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला महाराष्ट्राला नेहमी शूरांचा अभिमान असतो. शूरामी वंदिले, भाजप म्हणते चोरामी वंदिले. मैं अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी. ही अशी घाणेरडी आता लोक नको आहेत आपल्याला. जीएसटी मध्ये सुद्धा आपण ती पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करू आणि जीवन सुसह्य होईल. आणि तुम्ही सगळे नागरिक आहात, फक्त कर भरण्यासाठी तुमचा जन्म नाही झालेला. कर भरल्यानंतर तुम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी होर्डिंगवरती मोदी. मग अशी विद्याताई तुम्ही बोललात ना, ठीक आहे, मी एक समजू शकतो, जो देवेंद्र फडणवीसांनी शोध लावलाय की लस मोदींनी बनवली म्हणून लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो मी समजू शकतो, कारण लस मोदींनी बनवली, ठीक आहे, मोदींनी बनवली, देवेंद्र फडणवीसांचं सर्टिफिकेट आहे ना, त्याला दिलं, छापा मोदींचा फोटो. पण खताच्या पिशवीवर मोदींचा फोटो का? अरे काय चुकलं काय माझं? ज्यांनी जे बनवलं त्याचा फोटो छापला पाहिजे. लस मोदींनी बनवलं तर मोदींचा फोटो त्याच्यावर छापला पाहिजे. मग खताच्या पिशवीवरती बैलाचा फोटो का नाही?
हे असे जे काही प्रश्न आहेत की सगळं मीच, मी आणि मीच, सगळं काही मीच केलं. उद्या आणखीन काही दिवसांनी सांगतील हे सगळं ब्रह्मांड, हे विश्व हे मी तयार केलेलं आहे, सूर्य सुद्धा मी असा तयार केलेला आहे, चंद्र तयार केलेला आहे. हे सगळी थापाबाजी आता खूप झाली. एक तर जे मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र पूर्ण नासवून टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, महाराष्ट्र बदनाम करून टाकायचा, भिक्या कंगाल करून टाकायचा, उद्योगधंदे बाहेर न्यायचे आणि अशी बदनामी करायची की नवीन उद्योगधंदे महाराष्ट्रात येताच कामा नये. सगळ्यांना महाराष्ट्रात यायला भीती वाटली पाहिजे. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला असा देशातला एक मराठी माणूस दाखवा जो महाराष्ट्र सोडून इतर राज्यात गेलाय आणि तिथल्या नेत्यांवरती, त्यांच्या कुटुंबियांवरती अत्यंत घाणेरड्या पद्धतीने आरोप करतोय. आहे कोणाची हिंमत? दुसऱ्या राज्यात हे जर कोणी केलं असतं तर लोकांनी तिथल्या तिथे कान फटवला असता. एक दिवस तो पण येईल, कारण महाराष्ट्र संयमी आहे, सुसंस्कृत आहे, पण महाराष्ट्र नामर्द नाहीये. महाराष्ट्रात मर्द आजही आहेत. जर सीमा ओलांडाल तर भर रस्त्यात त्यांना कान फटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि ही हुकुमशाही विरुद्धची लढाई आहे. लढाई आजपर्यंत अनेक झाल्या. इकडे पक्ष फोडला, माझे सगळे आजूबाजूचे कोण त्यांना जे त्यांच्या बरोबर गेले ते नातेवाईक त्यांनी घेतले. आणखीन कोण असतील तुम्ही सांगा, तुमच्याकडे पाठवून देतो, कारण तो राजकारणात तुम्हाला पोरं होणं शक्यच नाहीये. तुम्हाला पाहिजे असेल आम्ही पुरवठा करतो गद्दारांची. आणखीन आमच्याकडे आता गद्दार नाहीयेत शिल्लक. फक्त दुःख.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.